जे फाउंडर आहेत, यूट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह बरेचसे प्रेक्षक पाहत होते आणि केतनजी दलबी यांचं स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून केलं जाईल आणि नक्कीच त्यांचं देखील हार्दिक स्वागत. त्यानंतर खऱ्या अर्थानं या स्पर्धेची संपूर्ण अपडेट, या स्पर्धेची संपूर्ण स्कोरिंगची भूमिका ज्यांच्या माध्यमातून लिहिली गेली ते आमचे तारागावचे उत्कृष्ट स्कोरर आणि रायगड प्रीमियर लीग सारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये देखील ते स्कोरिंग करत असतात असे सुदर्शन दादा पाटील यांचा सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केला जाईल. मी सुदर्शन पाटील यांना विनंती करतो, आपण देखील या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आमच्या आयोजकांच्या माध्यमातून सुदर्शन दादा पाटील यांचा देखील सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केला जाईल. ही खेळपट्टी खऱ्या अर्थानं जी बनवली गेली होती, सुदर्शन दादा पाटील आपण स्वागताचा स्वीकार करायचा आहे स्कोरिंगच्या भूमिकेमध्ये. त्यानंतर ही खेळपट्टी ज्यांच्या माध्यमातून बनवली गेली, ज्यांनी भरपूर मेहनत घेतली ते आमचे रोशन सिंग यांना विनंती असणार आहे, आपलं देखील स्वागत केलं जाईल. आपण देखील या व्यासपीठावरती भरपूर मेहनत ज्यांच्या माध्यमातून घेतली गेली ते रोशन सिंग यांचं स्वागत केलं जाईल. सुदर्शन पाटील आपण स्वागताचा स्वीकार करायचा आहे. panvel tennis cricket द्वारे तुम्ही नक्कीच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पाहू शकाल. सुदर्शन पाटील यांचा सन्मान केला जातोय. प्रत्येक स्पर्धेची भरपूर जबरदस्त पद्धतीने स्कोरिंगच्या भूमिकेमध्ये नेहमीच जे असतात. त्यानंतर ज्यांनी पिच बनवली होती ते आमचे रोशन सिंग, आपण देखील या, आपलं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून स्वागत केलं जाईल. रोशन सिंग यांचा सन्मान केला जाईल या स्पर्धेच्या माध्यमातून. भरपूर मेहनत ही स्पर्धा पार पाडण्यासाठी घेतली. स्पर्धा म्हटली तर नेहमीच सर्वांचं सहकार्य मोलाचं असतं आणि रोशन सिंग यांच्या माध्यमातून खेळपट्टी बनवली गेली होती, त्यांचं स्वागत नक्कीच केलं जाईल. त्यानंतर आपण या स्पर्धेच्या बक्षीस वितरणाकडे वळणार आहोत. तत्पूर्वी षटकारासाठी पारितोषिक होतं प्रसाद पाटील यांच्याकडून विक्की डोलकर या खेळाडूसाठी. विक्की ज्यांनी षटकार लगावला होता, विक्की आपण यायचं मंचावरती, 500 रुपयाचं पारितोषिक आहे तुमच्यासाठी. प्रसाद पाटील यांनी जे पारितोषिक लावलं होतं गणेशपुरी टीमचे विक्की डोलकर या आपण, आणि ते पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करतो.
500 रुपये द्यायचे.
हॅलो,
विक्की ढोलकर आपण यायचं आहे. सर्व टीमचे खेळाडू आता व्यासपीठाच्या समोर या.
चला बक्षीस वितरकाचा कार्यक्रम आहे ना, अगदी काही क्षणातच आपण पार पाडणार आहोत. तत्पूर्वी चार संघाचा प्लेइंग 11ला विनंती करतो, लगेचच या पाहुणे सुद्धा या ठिकाणी विराजमान आहेत. सगळ्यांच्याच समोर या ठिकाणी प्राइज डिस्ट्रीब्युशन अर्थातच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडण्यात येईल. आणि फायनल मॅच जी झाली सगळ्यात अगोदर तिचा मॅन ऑफ the मॅचचा किताब सुद्धा आपण देणार आहोत. मी या स्पर्धेचे शिल्पकार अर्थातच सर्व आयोजन कमिटीला विनंती करतोय, सगळ्यात अगोदर आपण आपली उपस्थिती या ठिकाणी दाखवायची आहे. त्याचबरोबर ग्रामस्थ मंडळ न्हावेखाडी ते सर्व या ठिकाणी आपण कोण उपस्थित असाल त्यांना सुद्धा विनंती करतोय की आपण सुद्धा अतिथी मंचावर येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. निकाल आमच्यापर्यंत पोहोचतोय, तत्पूर्वी चारही संघांना विनंती करतोय, मोरावे आणि त्यानंतर VRCC Ganeshpuri champion संघ, भाताण संघ आणि आणखीन एक रातो की कातील RCC पेठ, चारही संघांच्या प्लेइंग 11 विनंती करतोय आपण कृपया समोर या. फायनल मॅचचा मॅन ऑफ the match 10 मध्ये 27 बनवल्यात आणि एक षटक फेकलं, एक विकेट्स आणि 8 धावा. एस श्रीदत्त भाताण संघाचा मिस्टर बाहुबली प्रवीण भोईर ठरतोय फायनल मॅचचा मॅन ऑफ the match. या आपण आणि खऱ्या अर्थानं या दिदीच्या नावानं आपण संघ पाहतोय, ही स्पर्धा पाहतोय. त्या रिहानी दिदीला विनंती करतो, दिदी जा आपण. रिहानी दिदी, प्रवीण आपण समोर या please. Man of the match खेळी आवडली असं टाळ्यावर जा, एकदा टाळ्यावाला काय हरकत नाहीये. अतिशय चांगली फलंदाजी, नावाप्रमाणे हा खेळाडू खेळलाय, मिस्टर बाहुबली या नावाने ओळखला जातो. वेल प्लेड, खूप चांगली फलंदाजी आणि प्रवीण शेक हँड करतोय. चला या थोडं जवळ या प्लीज, मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण पाहणार सर्व ही स्पर्धा आपण पाहतोय. शिवतेज कार्गो प्रायव्हेट लिमिटेड आयोजित रिहानी इंटरप्राइजेस चषक 2025. रिहानी न्हावेखाडीच्या सर्व टीम मेंबर्स आणि त्याचबरोबर सर्व समर्थकांना विनंती करतोय आपण सुद्धा हजर आहे या ठिकाणी. आणि ग्रामस्थ मंडळ न्हावेखाडीचा कोण प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर जेवढे नागरिक असतील त्यांनी सुद्धा स्टेजवर या प्लीज.
चला आपण आता बक्ष फार वेळ घेत नाही, आता खूप उशीर झालेला आहे. सन्माननीय जितेंद्रजी ठाकूर साहेबांना विनंती करतोय, कृपया आपण अतिथी मंचावर स्थानपन्न व्हायचं आहे. चला आपण स्टार्ट करूया. सगळ्यात अगोदर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, the best fielder of the tournament, काय वाटते कोण असेल? 5 सामने झालेले आहेत आणि सगळ्यात अगोदर पहा दोघांचे पॉइंट सेम होते आणि 5 झेल, जे पॉइंट्स आहेत ना अगोदर सांगतोय, 5 मॅचेस त्यामध्ये 5 झेल आणि 1 रनआउट. आणि मात्र निर्णय एकाचा 5 आणि एकाचा 4 होत्या. आयोजकांच्या वतीनं निर्णय आलेला आहे आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरतोय best fielder of the tournament Mihira sports Morave संघाचा प्रवीण ठाकूर. सागर भोईर सुद्धा होते, कारण सामने आपण पाहिलो कमी खेळलं होतं त्यामुळेच हा किताब देण्यात आला. आणि ब्रँडेड कंपनीची सायकल, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या खेळाडूसाठी. सन्माननीय जयदीपजी खोत, बामण नोगरी गावचे व्यक्तिमत्व, त्यांच्या वतीनं ही सायकल सुपूर्द झालेली आहे. त्यांचं सुद्धा आवर्जून कौतुक करूया. आणि या बक्षीस देण्यासाठी सन्माननीय जितेंद्र शेठ ठाकूर यांना विनंती करतोय. मी मान्यवरांना विनंती करतोय रुपेश दादा मोकल आणि त्याचबरोबर त्यांच्या समवेत आपण पाहतोय best fielder of the tournament, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ब्रँडेड कंपनीची सायकल. खूप चांगला प्रवास तुमचा राहिला आणि पुढच्या फेरीसाठी, पुढच्या प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर मुलाखत आता वेळ राहिला नाहीये. त्यानंतर सायकल घेऊन जा प्लीज आपण प्रवीण दादा. चला त्यानंतर ती खालची सायकल घ्या, ही राहू द्या फोटोसाठी, असं करूया आपण. चला पुढचं बक्षीस असणार आहे उत्कृष्ट गोलंदाज. त्या गोलंदाजच्या नावावर कामगिरी अशी आहे, 5 सामने खेळलाय, 5 इनिंग त्याने साकारल्यात. खऱ्या अर्थानं 5 मॅचेस मध्ये 5च्या 5 इनिंग, 5 षटकं हाताळली, प्रत्येक इनिंग मध्ये 1 षटक हाताळलं, 31 धावसंख्या खर्च केल्या आणि तब्बल 9 विकेट्स घेतल्या. काय वाटते कोण असेल?
बेस्ट बॉलर, उत्कृष्ट गोलंदाज. पुन्हा सांगतोय, 5 मॅचेस खेळल्या, 5 इनिंग, 5 ओव्हर हाताळल्या, 31 धावसंख्या खर्च केल्या आणि 9 विकेट्स. 9 विकेट्सच्या जोरावर ठरतोय तो या स्पर्धेचा best bowler of the tournament.
त्या रेसमध्ये त्याच संघातील होता संदेश पण होता, 8 विकेट.
पुन्हा एकदा आणखीन एक खेळाडू त्या रेसमध्ये होता, त्याचे 8 विकेट्स, एका विकेटनं लीड केलं या खेळाडूनं, एक विकेट एक्स्ट्रा मिळवली, अर्थातच 9 झाल्यात आणि म्हणूनच तो ठरतोय best bowler of the tournament. आणि ही सायकल या ठिकाणी जयदेव सिरोसिया या मान्यवरांच्या शुभ हस्ते सायकल आलेली आहे. आणि तो खेळाडू काय वाटतंय कोण असेल, एकदा तरी आवाज बोला. येस, बरोबर आहे. श्रीदत्त भाताण संघाचा उत्कृष्ट गोलंदाज अलंकार भोईर ठरतोय best bowler of the tournament, एक विकेट एक्स्ट्रा घेऊन.
सेम असतं तर संदेश असतो. जनार्दन ठाकूर, दीपक तांडेल आणि राजेश ठाकूर.
हे बक्षीस देण्यास सन्माननीय अतिथी जनार्दन तांडेल साहेब आणि त्याचबरोबर दीपकजी तांडेल आणि राजेशजी ठाकूर यांना विनंती करतोय आपल्या शुभ पवित्र हस्ते या अलंकार भोईर आणि त्याचबरोबर महेंद्र ठाकूर साहेबांना सुद्धा विनंती करतोय, साहेब जा आपण चमचमती ट्रॉफी आणि त्याचबरोबर सायकल सुद्धा पाहायला मिळते आपल्याला. उत्कृष्ट गोलंदाज, चांगली कामगिरी राहिली, एक विकेट्सने लीड केली
आणि जरी विकेट जर सेम
आणि विकेट जर सेम असतं तर संदेश भोईर हा गोलंदाज असता, कारण त्याची इकॉनॉमी चांगली होती. अर्थातच वेल प्लेड अलंकार भोईर, पुढच्या सामन्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. उत्कृष्ट फलंदाज, आता हे नाव तुम्हाला सांगावंच लागेल. उत्कृष्ट फलंदाज, ज्या फलंदाजांनी कामगिरी या स्पर्धेमध्ये अर्थातच रिहानी इंटरप्राइजेस चषक 2025 हे रजनी स्पर्धेमध्ये कामगिरी त्याची होती. क्या बात आहे. 5 मॅचेस खेळलाय तो, 5 इनिंग साकारल्यात, 44 बॉल त्याच्या वाटेला आल्या आणि 83 धावसंख्या, 83 धावसंख्या आपण पाहिलं. सिरीजच्या रेसमध्ये होता तो, अनफॉर्च्युनेटली नशिबाची साथ कमी लाभली आणि महत्वाच्या मॅच मध्ये लवकर बाद झाला. कोण बाकीचे संघ कुठे आहेत? हरकत नाही, फार वेळ घेत नाही. नीरजा 11 VRCC संघाचा ट्रम्प कार्ड खेळाडू, पाठीचा कणा असला खेळाडू सिरीजचा रेसमध्ये होता, परंतु 5 इनिंग साकारल्या, 44 बॉल, 83 धावसंख्या करणारा प्रथमेश कोळी ठरतोय या स्पर्धेचा best batsman of the tournament, उत्कृष्ट फलंदाज या स्पर्धेचा. टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा प्रथमेशसाठी, चांगले फलंदाज या स्पर्धेचा. आणि बक्षीस देण्यासाठी मी राजेशजी ठाकूर, नितीनजी कडू यांना विनंती करतोय. हार्ड लक, नक्कीच हार्ड लक म्हणेन, कारण सिरीज पेक्षा सामना महत्वाचा होता.
रणधीर कोळी, रणधीरजी कडू
आणि जी दिली सचिन शेठ शार इंटरनॅशनल मालक.
आणि मनोज दादा ठाकूर यांच्या शुभ हस्ते
सचिन शेठ शार इंटरनॅशनल मालक.
सचिन शेठ शार इंटरनॅशनलचे सर्वे सर्वा त्यांच्या माध्यमातून ही सायकल सुपूर्द झालेली आहे.
शार इंटरनॅशनल.
प्रथमेश कोळी, टाळ्या होऊन जाऊ द्या. प्रथमेश, टाळ्या कमी पडतात पहा, VRCC संघ टाळ्या यायला पाहिजे. 2 मिनिटं डीजे थांबा आपण. प्रथमेश, आणखीन एक प्रश्न असं, खऱ्या अर्थानं चांगली फलंदाजी राहिली, प्रवास इथपर्यंत आला आणि एक पाऊल कदाचित मागे पडला असं आता म्हणावं लागेल. ट्रॉफी आली परंतु जी हवी होती ती ट्रॉफी आली नाही. माझा प्रश्न काय नसेल, तुमच्या मनात काय सांगा?
काय नाही, यावेळी एक पाऊल पाठी राहिलो. पुढच्या वेळी नक्कीच फायनलचा दावेदार होऊन प्रथम क्रमांकाचा पारितोषिक पटकावण्याचा प्रयत्न करू.
जो खेळ झाला सध्या मैदानावर आणि अगोदरच्या दिवशी खेळ झाला, खेळपट्टीने साथ दिली नाही का असं वाटतं का? एकंदरीत नियतीचा भाग आहे, क्रिकेट आहे, प्रेडिक्ट करून काय होत नाही. घरातून ठरवून येतो आपण आज चांगला खेळ केलो, परंतु समोर काहीतरी नियतीने आणि नशिबानं वेगळं मांडलेलं असतं, त्यामुळे कसं वाटतं खेळपट्टी ड्यू फॅक्टर थोडासा होता काय आणि काय खेळपट्टीने कशी साथ दिली?
तर भरपूर ठिकाणी असं पाटा विकेट असतात, त्यामुळे बॉलरचं मरण असतं. पण ही विकेट अशी होती की तुम्ही डोकं लावून केला तर तुम्हाला रन करता येतील. आता आपण वेगवेगळ्या भागात जातो, पुण्याला जातो तिथं कॉन्क्रीट विकेट असते, भिवंडीला जातो कॉन्क्रीट विकेट असते, कल्याण डोंबिवलीमध्ये मातीची विकेट असते, आपल्या इथं मातीची विकेट असते, परत बाहेरच्या साईडला गेलो तर रफ विकेट असते. त्यामुळे सगळीकडे वेगवेगळ्या विकेट असतात. आपली आता जागाच तशी आणि आपली विकेटच तशी. आम्ही मला वाटते लहानपणापासून इथे खेळतोय, अंडर 19 पासून आम्ही प्रत्येक वर्षी कॉन्क्रीटच्या विकेटवर खेळलोय आणि आता जवळजवळ 2 ते 3 वर्ष झाले. कसं आहे, नैसर्गिकरित्या एवढे अडथळे असून सुद्धा एवढा भारी भारी ग्राउंड आहे त्यांच्याकडे, ही त्यांच्यासाठी एक मोलाची गोष्ट आहे. आम्हाला ग्राउंड नाही आहे, त्यामुळे आम्हाला खंत अशी वाटते की असं ग्राउंड आम्हाला सुद्धा असायला पाहिजे. आमची पोरं बघायला गेली तर या ग्राउंडवर 2 जण, त्या ग्राउंडवर 2 जण अशी जाऊन प्रॅक्टिस करतात, तरी आमचा खेळ एवढा चांगला आहे. जर भविष्यात आम्हाला ग्राउंड भेटला व्यवस्थित तर निश्चितच आमची टीम भरपूर पुढे जाईल.
शेवटचा प्रश्न असेल एक, जो माझ्या मनात कधीपासनं चालू आहे. अजित नव्हता आज आणि त्याच्या अनुपस्थितीमध्ये शेवटचं षटक, नाव विसरलो मी त्या गोलंदाचं, परेश कौतुक करेन मी, खऱ्या अर्थानं तुम्हाला कमी लेखलं मी, इतकी गोलंदाजी मला आवडली. त्या गोलंदाजाला तयार करण्यामागं आणि संघाला तयार करण्यामागं कशी कसरत चालू आहे सध्या, आणि खेळाडू महत्वाचं म्हणजे किती साथ देतात, टीम वेळेवर हजर राहतात, प्रॅक्टिसला हजर राहतात का?
आमची पोरं व्यवस्थित आणि एकदम डिसिप्लिनमध्ये खेळतात. ग्राउंडवर कधीही बघा, माझ्या डोळ्यांनी पण नजरेनी पण त्यांनी जरी इशारा केला तरी ते तसंच करतात. बाहेर कितीही आपल्याला कसंही बोलते, कितीही मस्ती करू दे, माझी सुद्धा टिंगल करतात बाहेर, पण मैदानात एकदा डिसिप्लिननी खेळायचं झालं ना तर डिसिप्लिन भरपूर आमचं चांगलं आहे. जसं म्हणजे शांत आमच्या गावाची ओळख आहे, कोळी लोकांची शांत व्यक्तिमत्व म्हणजे, पण असं खेळताना असं दिसणार नाही की कोण असं ॲग्रेसिव्हली खेळतोय की कोण असं भांडून खेळतोय. आपण प्रत्येक जिद्दीने खेळतो, आपल्या गावासाठी खेळतो आणि मला अभिमान आहे माझ्या टीमवर, माझ्या पोरांवर. नेहमी सुखादुखात कमी जास्तमध्ये नेहमी माझ्यासोबत असतात आणि मी त्यांच्या असंच नेहमी पाठीशी राहीन, यंगस्टरला घडवायचा प्रयत्न करीन. आता झाले जवळजवळ 12 ते 13 वर्ष झाले आमचा tennis cricket चालू आहे आणि नवीन नवीन पोरं पण घडतायत. तर माझी इच्छा आहे की सर्वांनी असं योगदान दिलं गावासाठी तर आपल्या गावाचं नाव भरपूर मोठं होईल.
Thank you. बक्षीस आलेलं आहे तुम्हाला, पुन्हा एकदा सांगतोय 500 रुपयाचा कॅश प्राईज या ठिकाणी बुर्दुल वडून आलेला आहे. प्रसाद दादा पाटील यांच्याकडनं 500 रुपयाचं ही कलेची दाद आहे. वेल प्लेड, हार्डलक आणि पुढच्या मॅचसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. खऱ्या अर्थानं मुलाखत घेण्यामागचं कारण मित्रांनो एवढंच आहे, प्रत्येक संघाच्या कर्णधाराला काहीतरी मनामध्ये असतं, ते बोलणं गरजेचं असतं आणि हा प्लॅटफॉर्म असतो, एवढंच फक्त तात्पर्य होतं. आणि जाऊया आता प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचं. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरतोय आणि चतुर्थ क्रमांकाचा मानकरी मिहिरा स्पोर्ट्स मोरावे. या आपण हार्डलक बॉईज चांगला खेळ खेळलात. नॉकआउटच्या मॅचेस असतात, प्रत्येक मॅच जिंकणं गरजेचं आहे. जो संघ शेवटपर्यंत पराभूत होत नाहीत अर्थातच तोच संघ हा चॅम्पियन संघ म्हणून गणला जातो. या स्पर्धेचा नियम असतो नॉकआउट मॅचेस आणि या स्पर्धेचा आपण पाहतोय चतुर्थ क्रमांक या सीझनमध्ये ट्रॉफी रजनी आपण पाहतोय तिसरी ट्रॉफी आहे. होम ग्राउंड पहिली, त्यानंतर आपण पाहिलं आणखीन एक 5 नाईट मध्ये क्या बात आहे, लक फॅक्टर चालू आहे. आणि या रोख रक्कम आणि त्याचबरोबर आकर्षक चषक आपल्याला सगळे समोर या आपण आणि मान्यवरांच्या वतीनं मी विनंती करतोय, आमची रिवू दिदी हे बक्षीस सुपूर्द करणार. ट्रॉफी द्या. चतुर्थ क्रमांकाचा ट्रॉफी आली. महत्वाचा बाब आहे पहा, एका बाजूने हसू सुद्धा आहे, एका बाजूने थोडासा नर्वसपणा सुद्धा आहे. प्रत्येकाला वाटतं प्रथम क्रमांकाची ट्रॉफी असावी, परंतु हरकत नाही. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरतोय रिहानी इंटरप्राइजेस चषक 2025 या स्पर्धेचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरतोय आपण पाहतोय मिहिरा स्पोर्ट्स मोरावे संघ. बोला गणपती बाप्पा.
कौतुक करेन या संघाचा चांगला खेळ पाहिला. यंगस्टार आहेत, सर्व यंगस्टार पाहतो आणि पुढच्या स्पर्धेसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. 3:04 झाले आहेत, अजूनही आमची रिव्ह्यू दिदी बघा, पापणी सुद्धा तिची लवत नाही, कारण तिलाही वाटते आज या स्पर्धेला माझी हजर राहावी. वेल प्लेड बॉईज, चांगला खेळ. एकदा आपल्या प्लेइंग 11 साठी सुद्धा टाळ्या मारून घ्या. चांगला खेळ खेळलात तुम्ही, आज बक्षीस नक्कीच तुमच्या नावावर लागले. चला तृतीय क्रमांक आज नाराज केलं खऱ्या अर्थानं रातो के कातील, कारण रजनी स्पर्धेमध्ये ज्यांचा बोलबाला आपण कित्येक वेळा पाहिलाय असा RCC पेठ संघ, एक दादा संघ म्हणून त्यांची ओळख, सोहेल शेख आणि त्यांच्या समवेत आपण पाहतोय आज चेहऱ्यावरच त्या ठिकाणी पहा RCC पेठ तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय सोहेल शेख. थोडासा या ठिकाणी पाहतो आपण अपसेट असेल. बक्षीस देण्यासाठी मी विनंती करतोय. त्या अगोदर बक्षीस देण्यापूर्वी सोहेल, या मैदानावर लकी ग्राउंड आहे तुम्हाला, कारण कित्येक वेळा या मैदानावर आपण पाहिलं नावेगाव म्हटलं तर RCC पेठ कित्येक वेळा आपण पाहतो चॅम्पियन होतोय. उलवे नोटमध्ये कित्येक वेळा आपला दबदबा झालेला आहे. आज काय अशा चुका झाल्या माझ्याकडनं, माझ्या निदर्शनास एक चूक आली. स्ट्राईक घेणं होते तुम्हाला, किंबहुना मला असं मी माझं मत मांडतोय, स्ट्राईक घेणं गरजेचं होतं आणि बंटी तुमच्या सोबत स्ट्राईक एंडला ओपनिंगला हवा होता. काय वाटते, काय चुका झाल्यात का तुमच्याकडनं?
हो, नक्कीच क्रिकेट आहे. क्रिकेटमध्ये चुका नाही तर मजाच नाही. आणि ग्राउंडचं बोललं गेलं तर हे एवढं लकी ग्राउंड आहे. गेल्या वर्षी मी ओपन तालुक्यामध्ये पण होतो, तेव्हा पण नंबर आलेला. आणि जेव्हा जेव्हा हे ग्राउंडवर मी खेळलो तर मला बक्षीस भेटलीच आहे. आणि जसं तुम्ही बोलले बंटीचा थोडासा कसा गेम प्लॅनिंग असतो, थोडीशी चुकली आमची गेम प्लॅनिंग, म्हणून थोडीशी आज हार.
होत आहे, नो प्रॉब्लेम. आज शब्द निघत नाही, इतकं मन भरून आले, हरकत नाही. चुकीतनं माणूस शिकत असतो आणि आशा करतो यापुढं या गोष्टी तुमच्याकडनं होणार नाही. मोठा संघ आहे तुमचा, बेस्ट ऑफ लक पुढच्या मॅच साठी. चला आपण मान्यवरांच्या वतीनं बक्षीस सुपूर्द करणार आहोत.
सागर शेट, नील सेटअप, नील सेटअप.
नीलशेठ ठाकूर साहेबांना विनंती करतोय. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय या स्पर्धेचा रिहानी इंटरप्राइजेस चषक 2025 या स्पर्धेचा मानकरी आपण पाहतोय सोहेल शेख. मोठी स्पर्धा होती मित्रांनो, एक काही दिवसांपूर्वी बिग बॅश लीग ग्रामीण धमाका, त्यामध्ये या खेळाडूला खेळताना पाहिलं आणि या खेळाडूच्या नावावर इतिहास राहिला. खऱ्या अर्थानं टॅप बॉलवर षटकार ठोकणारा हा खेळाडू ठरलाय. त्यामुळं सोहेल शेख आपलं सुद्धा या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. चला रनरअप संघ, चांगला खेळ तुमच्या माध्यमातून पाहिला. या रनरअप संघ समोर या पुन्हा एकदा. या संघानं अतिशय चांगली फलंदाजी पाहिली आपण. नीरजा 11 VRCC Ganeshpuri हा संघ रनअप ठरतोय. खऱ्या अर्थानं विकेट्स महत्वाची होती आणि जर का फलंदाज त्यांचा ट्रम्प कार्ड खेळाडू मैदानातून लवकर बाहेर आला नसताना तर मॅच आणखीन टफ झाली असती, जास्त मार्जिन राहिला नाही. त्यामुळं आपले समर्थक असतील किंबहुना खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत आणि रनरअप द्वितीय क्रमांकाचा मानकरीचा ठरतो या ठिकाणी या स्पर्धेचा नीरजा 11 VRCC Ganeshpuri हा संघ. इथपर्यंतचा प्रवास एक पाऊल कमी पडला असं म्हणावं लागेल आणि या स्पर्धेसाठी बरीच मेहनत घेतली, पायाला भिंगरी लावून ज्यांनी कामं केले अशी आपण पाहतोय A1 जोडी सन्माननीय मदन शेठ आणि विजय शेठ यांना विनंती करतोय आपल्या शुभ पवित्र हस्ते नीरजा 11 VRCC Ganeshpuri संघ उलवे नोट मधला आणखीन एक मातब्बर संघ आपण पाहतोय जो रनरअप झालेला आहे. बोला गणपती बाप्पा एकवीरा माते की. चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून पाहिला, काही चुका झाल्या मगाशी आपण ऐकलं आणि एक सिनियर खेळाडू म्हणून संघाच्या पाठीशी राहणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्याचबरोबर नऊ तरुणांना घडवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामुळं आशा करूया रनरअप उपविजेता द्वितीय क्रमांकाचा मानकरी या स्पर्धेचा आपण पाहतोय नीरजा 11 VRCC Ganeshpuri हा संघ आपण पाहतोय. आणि आता प्रथम क्रमांकाचा मानकरी तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्या अगोदर मोठी अनाउन्समेंट करणार आहे. जो फ्रीज आहे आता तो फ्रीज कुणाच्या नावावर जाणार, सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. आणि जो फ्रीज आम्हाला सुपूर्त झालेला असे Santoshji Phadtade Vedant decor civil contractor आहेत, ज्यांची आपण उपस्थिती सुद्धा पाहिली आणि उपस्थित सुद्धा आहेत. त्यांना विनंती करेन तत्पूर्वी चला आता तुम्हाला सगळ्यांना सांगावं लागेल काय वाटतंय, कोण असेल प्लेअर ऑफ the tournament?
तुम्हाला वाटते का तुमचं असेल तर नाव घ्या, तर बाकीच्या खेळाडूंना काय घेणं देणंच नाही असं वाटते मला. हा VRCC काय वाटते, मॅन ऑफ the series कोणाकडे असेल? RCC पेठ नाही, मोरावे संघ तर फोटोशूट करतात, नो प्रॉब्लेम. मी सांगतो, 5 मॅचेस खेळलाय तो खेळाडू, 5 इनिंग त्याच्या वाटेला आल्या, 49 बॉल त्यानं फेस केलं, 100+ रन केल्या, 116 धावसंख्या केल्या आणि 5 षटकं हाताळली. आताच टाळ्या वाजायला लागल्यात. 51 धावसंख्या दिलेल्या आहेत, 2 विकेट सुद्धा घेतलं, एक मेडन षटक फेकलं. 116 प्लस 10 पॉईंट 126 पॉईंट करून प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचा किताब जातोय मिस्टर बाहुबली श्रीदत्त भाताण संघाचा प्रवीण भोई ठरतोय player of the tournament, man of the सिरीजचा मानकरी ठरतोय. ब्रँडेड फ्रीज पाहतोय आपण आणि मॅन ऑफ the सिरीजचा किताब देण्यासाठी विनंती करतोय संतोषजी फडतडे यांच्या माध्यमातून हा फ्रीज सुपूर्द झालाय. Vedanta decor civil contractor, Shridatt Bhatan संघाचा मिस्टर बाहुबली, त्याच्या सवय डीजे होऊ द्या. सगळ्यात अगोदर best of luck man of the series. प्रश्न माझा विचारणा अगोदर आज आणखीन एक बक्षीस आलेलं आहे तुमच्या गावामध्ये, डे मध्ये आणखीन एक बक्षीस आलेलं आहे. सगळ्यात अगोदर या सीझनचा प्रवास कसा राहिलाय?
प्रवास म्हणजे चांगला झाला, थोडा वाईट पण राहिला आता, कारण आम्ही आता 7-8 नाईट मॅच केलो, फर्स्ट राऊंडच बाहेर जात होतो.
प्लस मायनस चालू आहे याचा अर्थ आणि हारजीत चालू आहे. बाईक भेटते मॅन ऑफ the series अनेक आपण पाहतोय फ्रीज असतात प्रत्येक टुर्नामेंटला, बाईक असतात, मोठी टुर्नामेंट आपण पाहतो, मोठ्या मोठ्या टुर्नामेंटमध्ये खेळतात. बेसिकली बी पोलमध्ये खेळत असता आणि कधी कधी तर ए पोलमध्ये सुद्धा खेळत असता. त्यावेळी एक्सपिरियन्स आणि संघाचं वातावरण आणि असा कोणता खेळाडू आहे तुमचं, तुम्ही बाद ज्यावेळी होता त्यावेळी ते संघ सावरतात?
असं म्हणजे आम्ही टीम ग्राउंडमध्ये 11 जण असतो, कोणी आउट होते, मी आउट होते किंवा आउट असते, बाकीच्यांचं असं असतंय का मला मॅच घेऊन पुढे खेळायचं आहे.
संघावर खूप मोठी जबाबदारी आहे. यंगस्टार टीममध्ये खूप चांगले दिसतात, यंगस्टारची कामगिरी चालू आहे, नवतरुण खेळाडू, त्यांचा प्रतिसाद कसा मिळतोय आणि त्यांच्या मागं तुमची मेहनत कशी चालू आहे?
तर खरं तर म्हणजे आमचे ते यंगस्टार आता आहेत, बॉलर आणि बॅट्समन, त्यांच्याच जोरावर आम्ही मॅच खेळतो जास्त करून.
धन्यवाद. पुढच्या मॅच साठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि चॅम्पियन संघ सुद्धा चला या श्रीदत्त भाताण संघ या स्पर्धेचा स्पर्धा आपण पाहिली. 4 दिवसांचा दैवित्यमान सोहळा आपण पाहिला आणि 4 दिवसानंतर खऱ्या अर्थानं चॅम्पियन संघ आपल्याला मिळालेला आहे. आणि शिवतेज कार्गो प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वे सर्वा सन्माननीय निलेश शेठ थिटे आणि त्याचबरोबर किशोर शेठ मांडव जीवन साहेब नलावडे यांच्याकडनं 1 लाख रुपयाचा प्राईज आलेला आहे. त्यांना विनंती करतोय कृपया आपल्या शुभ पवित्र हस्ते प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला संघ चॅम्पियन एस डीजे.
DJ Bravo, DJ Bravo, DJ Bravo. Champion, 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 champion.
सगळ्यांचे आभार मानलेले आहेत. पुन्हा एकदा आयोजन कमिटी, सर्व रिहानी स्पोर्ट्सचे खेळाडू, समर्थक, पॅकर्स आणि त्याचबरोबर ग्रामस्थ मंडळ न्हावेखाडी, चुकून कुणाचं नाव राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आणि ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेसाठी अथंग मेहनत घेतली, ज्यांचा सहभाग, ज्यांचं पाठबळ राहिलं, त्यांचं सुद्धा या ठिकाणी या स्पर्धेच्या वतीनं आमचे आयोजक दादा सगळ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतोय. आणि हा प्रोग्राम या ठिकाणी तुम्हा आम्हांच्या सगळ्यांच्या मेहनतीने या ठिकाणी सफल झाला असं गृहीत करतो आणि इथे मात्र तुर्तास थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला गणपती बाप्पा.